श्री संत योगिराज निवृत्ती महाराज यांनी गुंटूर गावातील बाबाराव बापूना आगलावे आणि नारायण बापूना आगलावे या दोन भावांना जो आशीर्वाद दिला तो आशीर्वादाची लीला, त्या आशीर्वादाची लीला आपण बाबारावांचे चिरंजीव आयनाथराव बाबाराव आगलावे यांच्याकडून जाणून घेऊया.
सांगू का सांगू म्हणजे
हां, तुम्ही सुरू करा. हां, तुमचं पूर्ण नाव सांगा आधी आणि सुरू करा. गावाचं नाव सांगा.
मी आयनाथ बाबाराव आगलावे, मुक्काम पोस्ट गुंटूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून माझ्या पूर्वजांना निवृत्ती महाराजाबद्दल जे काही अनुभव आला किंवा साक्षात्कार आला किंवा काही त्यांच्या आयुष्यातील काही घटना घडल्या त्यांच्याबद्दल जे माझ्या वडिलांनी, माझे वडील बाबाराव बापून आगलावे आणि माझे मोठे वडील असणारे म्हणजे चुलते असणारे नारायण बापूना आगलावे यांनी जे काही त्यांना जे महाराजाबद्दल अनुभव आला होता त्यांनी मला कथन केलं किंवा त्यांच्याबद्दल मला माहिती सांगितली वारंवार का त्यांच्या स सानिध्यामध्ये मी सदा राहत होतो.
चुलते
तर एक वेळेस अशी घटना घडली की शिमग्याचा सण होता आणि आमचे चुलते असणारे नारायण बापूना आगलावे यांनी काय केलं, पुरणपोळी जेवण केलं आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर काय झाले, महाराज होळीची विस्तू आणून वट्ट्यावर बसून हरभरे भाजून खात होते. त्यावेळेस आमचे चुलते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर नारायण तू इकडे रे, हरभरे खायनास का म्हणल्यानंतर आमच्या चुलत्याला प्रश्न पडला. एक तर पोटभर जेवण झालं होतं, नाही म्हणावं तर महाराजाचा काहीतरी शब्द येईल किंवा तिकडून काहीतरी भेटल प्रसाद, याच्या भीतीपोटी आमच्या चुलत्यांनी काय केले, त्या माणसात गेले, जाऊन काय केले, दोन हरभरे भाजलेले आपल्या मुखात टाक तोंडात टाकले. टाकल्यानंतर ज्या दाडाला स्पर्श झाला होता त्या हरभऱ्याचा वरच्या दोन दाडा आणि खालच्या दोन दाडा, या दोन दाडा आमच्या चुलत्याचं वय कमीत कमी ब्याण्णव त्र्याण्णव वर्ष जगले, पण जगे मरेपर्यंत तेच चार दाडा खालच्या दोन आणि वरच्या दोन दाडा राहिल्या, त्याच दाताने त्यांनी भाकर खायची. आणि मला एक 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 दोन वेळेस काय म्हणायचं, हा बाकी सगळे दात पडून गेले, फक्त चार राहिल्या तेवढ्या, वरच्या दोन खालच्या दोन.
बाकी सर, हां, बाकी सगळे.
मग मला काय म्हणायचं, काय करावं रायनाथ, मला महाराजांनी बोललं होतं प्रसाद घेण्यासाठी किंवा हरभरे खाण्यासाठी, जर मी त्यावेळेस जर हरभरे जर सगळ्या तोंडानं खाल्ले असते, जाऊन दाडानं जर चावून खाल्ले असते तर सगळे माझ्या दाडा सुखरूप राहिले असत्या. काय करू, मला तेवढं समजलं नाही. आणि अनागाना करून मी जे काही दोन हरभरे टाकले ते चार दाडानं चावले, तेवढेच आयुष्यात राहिले. एवढ्यानंतर मी काय करायचं थट्टेनं, बाबा तुझ्या नशिबातच नाही, तू घेतोच कुठलं, तुझ्या नशिबात जेवढे होते तेवढं भेटलं तुला, एवढं म्हणायचं.